नमस्कार, मी अंजुशा आशिष पिल्लई, राहणार कुडाळ. Unseen Konkan प्रस्तुत गणपती स्वरचित कविता स्पर्धेमध्ये मी इरसाल malwani या बोलीभाषेची निवड केली असून माझ्या कवितेचा प्रकार हा दीर्घ कविता प्रकार आहे. खरं तर कवीने कविता करायची असते आणि शीर्षक हे ऐकणाऱ्यांनी द्यायचं असतं, परंतु स्पर्धेचा नियम असं गृहीत धरून आपण कवितेला एक शीर्षक देऊया की आजवळातली चौथ. चला, मी कविता सुरू करते. नातू येता हीच कुणकुण लागली, नातू येता हीच कुणकुण लागली, नि थकलेल्या जीवाची कसरत सुरू झाली. महिन्याआधी म्हातारेन कंबार घट बांधल्यान, महिन्याआधी म्हातारेन कंबार घट बांधल्यान, चवथ इली नातवाची घाट मोठो घातल्यान. इवलोसो जीव पाटार बसता, इवलोसो जीव पाटार बसता, तरी तेचो घरभर वावर असता. दीस येता दीस जाता, पै पावनो आता दारार खंय येता. पत्रा गेली फोन इलो, पत्रा गेली फोन इलो, शिरा पडली त्याच्यार तेचीव काय ती रेंज जाता. ढोलक्यानी चकी ती बघ खुट्याक कशी लोंबता, ढोलक्यानी चकी ती बघ खुट्याक कशी लोंबता, वळय म्हाका आजून पोराटोरान भरलेली गमता. दात पडलेत रे माझे मोजक्या जीवान आरती मिया म्हणतय, दात पडलेत रे माझे मोजक्या जीवान आरती मिया म्हणतय, बा देवा नातवा कशी काय होईना तुझी सेवा चाकरी करतय. वाट बघत बसली असतली गवर, वाट बघत बसली असतली गवर, बाहेर जाऊन हाडतय. थकलय गे मी आवशी आता उभ्यान काय तो ववसो मांडतय. चेडूता माहेर वाशणीक निवेद भाजी भाकरीचो, चेडूता माहेर वाशणीक निवेद भाजी भाकरीचो, एकटाच मी कसो धरू घेर फुगडीचो. हेव आता खाटीक चिकाटले, हेव आता खाटीक चिकाटले, आता चला उठाक घोपान नाही. पदराक आसान झील चौथेक सुट्टी नाही सांगत काय येनाच नाही. यदा मोठा घर पाशीट बघ कसा गळता, यदा मोठा घर पाशीट बघ कसा गळता, इतक्याच कायता माझा दुःख तुका तरी कळता. आहे घे ढोपराचे वाटये माझे इतळानच गेले, आहे घे ढोपराचे वाटये माझे इतळानच गेले, कापरी भरणाऱ्या हातानी मोदक तसे बरे झाले. भांडान हिशे घेवन भावकी यंदा सावकारासारखी येतली, भांडान हिशे घेवन भावकी यंदा सावकारासारखी येतली, मामद्याक उसनी काळजी दाखव तसदी गायती घेतली, मामद्याक उसनी काळजी दाखव तसदी गायती घेतली. बघलस गजालीच्या झोतात दीस सगळे सरले, बघलस गजालीच्या झोतात दीस सगळे सरले, जास्तीचा काय नाय शिदोरीत मात्र नेवरेच भरले, जास्तीचा काय नाय शिदोरीत मात्र नेवरेच भरले. वरचा आता तिकीट आमचा लवकर काढ, वरचा आता तिकीट आमचा लवकर काढ, आणि आमका घुंगराची गाडी धाड, आणि आमका घुंगराची गाडी धाड. धन्यवाद.